भारत देशाच्या इतिहासातील पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर हा दिवस आणीबाणी म्हणजे काळा दिवस. या दिवसाला आज पंचवीस जून दोन हजार पंचवीसला पन्नास वर्ष पूर्ण झाले. या आणीबाणीच्या काळात भारतीय संविधानाला जुगारून आणीबाणी लावण्यात आली. कित्येक स्वयंसेवकांना तुरुंगात डांबण्यात आले. प्रसारमाध्यमांवर निर्बंध लावण्यात आले. सामान्य लोकांवर अत्याचार करण्यात आले. देशाला आणीबाणीच्या काळोखात ढकलण्यात आले. या आणीबाणीच्या विरोधात आज भारतीय जनता पार्टी साकोली शहर मंडळाच्या वतीने जुनी पंचायत समिती साकोली येथे निषेध नोंदवण्यात आला. या कार्यक्रमाला माजी राज्यमंत्री व विधान परिषद सदस्य डॉक्टर परिणय फुके यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सर्वप्रथम परिणय फुके यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर आणीबाणीच्या निषेधार्थ घोषणा देऊन निषेध करण्यात आला. आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने भाजपा जिल्हा सचिव किशोर पोगडे, भाजपा जिल्हा सचिव रवी परशुरामकर, भाजपा जिल्हा किसान आघाडी महामंत्री भोजराम कापगते, माजी भाजपा तालुका अध्यक्ष अमोल हलमारे, माजी शहराध्यक्ष नितीन खेडीकर, साकोली सेंदूरवाफा शहर मंडळ अध्यक्ष व्यंकटेश येवले, एकोडी मंडळ अध्यक्ष किशोर बोपचे, भाजपा सेंदूरवाफा शहर अध्यक्ष शंकर हातझाडे, भाजपा महिला मोर्चा साकोली शहर सेंदूरवाफा मंडळ अध्यक्षा प्रीती डोंगरवार, जिल्हा परिषद सदस्य वनिता डोळे, मान माजी जिल्हा परिषद सदस्य माहेश्वरी नेवारे, माजी नगर परिषद उपाध्यक्ष जगन उईके, साकोली सेंदूरवाफा शहर भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष चंद्रशेखर कापगते, माजी नगरसेवक पी एम कोटांगले, माजी नगरसेविका मीना लांजेवार, महादेव कापगते, डाकराम कापगते, अरुण बडो बडोले, प्रकाश राणा मेश्राम, आनंद सोनवणे, रमेश मुंगलमारे, सुभाष रोकडे, अभय कापगते, विलास लांजेवार, विवेक भाजीपाले, भावेश लांजेवार, आशिष काशीवार, राज कापगते, वसंता धकाते, सौ गीता बोरकर, मेघा बडवाईक, शकुंतला गिऱ्हेपुंजे, संगीता मडावी, रंजना मस्के, हिना राऊत तसेच साकोली सेंदूरवाफा शहरातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.